Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ एसटी राष्ट्रीय कर्मचारी सेना या कामगार युनियनचे मार्गदर्शक मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे व राष्ट्रीय अध्यक्ष किरणजी पावसकर यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर विभागातील मंगळवेढा आगार येथे राष्ट्रीय कर्मचारी सेनेच्या फलक अनावरण समारंभास व राष्ट्रीय कर्मचारी सेनेमध्ये इतर युनियनमधील कर्मचाऱ्यांच्या प्रवेश कार्यक्रमास प्रमुख पाहुणे राज्याचे संघटक सचिव श्री संजय पवार तसेच श्री बाळूमामा पाटील जळगाव, श्री इम्रान शेख छत्रपती संभाजीनगर, श्री अजित कदम सिंधुदुर्ग, श्री प्रशांत कलकुटकी रत्नागिरी, श्री ज्योतिर्लिंग पाटील कोल्हापूर, श्री सतीश पवार सोलापूर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. यावेळी राष्ट्रीय कर्मचारी सेनेचे ध्येयधोरणे स्पष्ट करून कर्मचारी यांना न्याय देण्याचे काम युनियन करणार आहे, असे श्री संजय पवार यांनी स्पष्ट केले. कार्यक्रमाचे आयोजक श्री शरद काटे यांनी सोलापूर विभागात सर्वच आगारात राष्ट्रीय कर्मचारी सेना स्थापन करण्याचे सांगितले. जनसंघाचे आगार अध्यक्ष श्री फारुख इनामदार यांनी राष्ट्रीय कर्मचारी सेनेत शेकडो कर्मचाऱ्यांसोबत प्रवेश केला. त्यांचा सत्कार श्री इम्रान शेख यांनी केला. यावेळी आगार अध्यक्ष श्री अण्णा थोरवत, श्री अनिल बेद्रे, श्री सिद्धेश्वर आवळेकर, श्री हनुमंत सरवदे, श्री संजय कुलाल, श्री सचिन रायबान, श्री निलेश जगताप, श्री मळगे, श्री अमोल वाघमारे, श्री शरद चव्हाण, श्री अनिकेत माळी, श्री शरद पाटील, श्री मडावी, श्री कोंडिबा पाटील, श्री स्वप्नील राऊळ, श्री कळसे तसेच असंख्य कर्मचारी उपस्थित होते. व्यवस्थापक श्री भोसले यांना आगार कार्यकारिणी सुपूर्द करण्यात आली. तसेच कर्मचाऱ्यांच्या अडीअडचणींसंदर्भात चर्चा करण्यात आली. आभार प्रदर्शन श्री शरद काटे यांनी.